पिंपळगावला त्र्याऐंशी लाख पंचावन्न हजार रुपयांचा गुटखा जप्त, आयशर ट्रकही ताब्यात, स्थानिक गुन्हे शाखेकडून कारवाई. नाशिक मुंबई महामार्गावरील पिंपळगाव बसवंत शिवारात असलेल्या हरेकृष्ण हॉटेलजवळ स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी रविवार दिनांक एक जून रोजी धाड टाकून मुंबईला जाणाऱ्या आयशर वाहनावर कारवाई करत त्र्याऐंशी लाख पंचावन्न हजार रुपये किमतीचा बंदी घालण्यात आलेला गुटखा जप्त केला आहे. याशिवाय आयशर वाहन व वाहन चालक ताब्यात घेण्यात आले आहेत. याबाबत मानवी जीवनास हानिकारक असलेला, महाराष्ट्र राज्यात बंदी असलेला गुटखा अवैधरित्या वाहतूक करून विक्री करण्याच्या उद्देशाने ताब्यात बाळगताना मिळून आला म्हणून पिंपळगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यात वाहन चालकाला अटक करून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्याचा अधिक तपास पिंपळगाव पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी करत आहेत.